नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज आपण भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात होणाऱ्या वन डे सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्या तीन एकदिवशी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. टीम इंडिया इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. रोहित शर्मा भारताचा कर्णधार असणार आहे. दुसरीकडे इंग्लंडचे कर्णधारपद जोस बटलरकडे आहे. चाहत्यांनो, तुमच्या मते विराट आणि रोहित पैकी तुमचा आवडता खेळाडू कोणता, ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, मालिकेतील पहिला सामना एजबस्टनच्या मैदानावर एक तारखेला खेळला जाणार आहे. त्यानंतर मालिकेतील दुसरा वन डे सामना लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर चार तारखेला आयोजित करण्यात आला आहे. तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा सामना द ओव्हलच्या मैदानावर सात तारखेला रंगणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका कोणता संघ जिंकेल, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.